सर्वप्रथम स्वागत करतो Maharashtra shakti Newsमध्ये. मी समीर कोतवाल, तुम्ही पाहतात Maharashtra shakti News. आणि माझ्या पाठीमागे जे काही तुम्ही शाळा पाहतायत ते शाळेचं नाव आहे यशवंत विद्यालय लातूर, जे की सोशल मीडियावरती वारंवार 2-3 दिवसामध्ये व्हिडिओ व्हायरल होत आहेत की लैंगिक छळ एक अल्पवयीन मुलीवरती करण्यात आला आहे. आणि इथे काही 2-3 दिवसानंतरचं जे व्हिडिओ इथे प्रचंड व्हायरल होतानाच आपल्याला दिसतोय. आपण थेट इथल्या मुख्याध्यापकांना आपण भेटण्यासाठी आलो होतो की नेमकं काय प्रकरण होतं आणि काय त्यांची अजून बातचीत कोणत्याही पत्रकारासोबत झालेली नव्हती, तर आपण थेट त्यांच्याशी विचारणार होतो. पण आतमध्ये कोणी नाही आहे असं तिथे तुम्ही जे यशवंत शाळेचं जे गेट आहे तिथे मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी गेट दाखवावं. आणि जे गेट आहे त्या गेटमध्ये एक वॉचमॅन आहेत, 2 होमगार्ड आहेत. त्यांनी असं सांगतात की प्रिन्सिपल साहेब मध्ये नाही आहेत आणि आम्हाला आतमध्ये तुम्ही हे पाहू शकतात की मी कॅमेरामॅनला थोडं पुढे यायला सांगेन की हे बघा इथे गाडी आहे, दोन गाडी दोन वाहन लागलेले आहेत, टू व्हीलर आपल्या समोर इथे लागलेले आहेत, एक शाईन आणि 2 शाईन लागलेले आहेत आणि आतमध्ये कोणी नाही आहे असं सांगतायत ते, पण आतमध्ये ऑलरेडी आहेत, आतमध्ये ऑलरेडी आहेत आणि शाळा बंद आहे असं ते सांगतायत की शाळा बंद असली तरी प्रिन्सिपल साहेब इथे असतील आणि स्टाफ आहे म्हणल्यावर प्रिन्सिपल साहेब असतील असं माझं म्हणणं आहे. पण आतमध्ये जाऊ देत नाही आहेत. तर आपण आतमध्ये एक महिला होती, महिला कर्मचारी होती, ते आम्हाला इथे बाहेर पाहत होती, पण नेमकं वॉचमॅन खोटं बोलतोय की आतमध्ये कोणी नाही आहे, शाळा बंद आहे. पण तुम्ही हे पाहू शकतात की इथे गाडी लावलेली आहे आणि आतमध्ये कोणी नाही आपण असं विचार करतायत. आणि हे बघा तुम्ही दार लावलेलं आहे आतमध्ये. तर काय नेमकं काय समजायचं, गुन्हा दाखल झालेला आहे एका लिपिकावरती गुन्हा, इथल्या या शाळेतील यशवंत शाळेतील लिपिकावरती गुन्हा दाखल झाला, एका शिक्षकावरती गुन्हा दाखल झालं. पण अशा प्रकरण वारंवार वाढत चालले आहेत, प्रकाराची केसेस भरपूर होत आहेत आणि असंच एक प्रकरण लातूर शहरामध्ये झालं तर त्याबद्दल जनता भरपूर भडकलेली आहे. त्याबद्दल काय सांगता येईल आपण पाहूया. पण नेमकं मी तुम्हाला दाखवलं की हा दार सविस्तरपणे बंद आहे, मधून लॉक केलेला आहे, म्हणजे मध्ये कोणीतरी आहे. पण इथे तो वॉचमॅन सांगतोय की कोणी नाही आहे, स्टाफ बंद आहे, ऑफिसमध्ये कोणी नाही आहे, फक्त स्टाफचे काही दोन तीन कर्मचारी आहेत, पण कर्मचारी पण जाऊन आम्हाला बघून आता लपलेले आहेत. तुम्ही पाहत राहा Maharashtra shakti News. धन्यवाद.